ओव्हरब्रिजचं काम सध्या बाबा भिडे पुलावरती सुरू आहे आणि त्या कारणामुळेच या बाबा भिडे भिडे पुलावरची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच या कारणामुळे अनेक पुणेकरांना या वाहतूक कोंडीचा बोजा जो आहे तो इतर मार्गांवरती वळवण्यामुळे वाहतूक कोंडी आजूबाजूच्या रस्त्यांवरती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मेट्रो करून आणि महानगरपालिकेकडून कुठलीही पूर्वसूचना न देताच काल अचानकपणे बाबा भिडे पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद केला आणि एकूणच काल संपूर्ण डेक्कन परिसर असेल किंवा अलका चौक परिसरातून जे कॉर्पोरेशनकडे जाणारे जो मार्ग आहे या संपूर्ण परिसरामध्ये वाहतुकीचा मोठा वाहतुकीची मोठी कोंडी आपल्याला पाहायला मिळाली होती आणि एकंदरीतच या सगळ्या कामामुळे आता पुढील काही महिने हा बाबा भिडे पूल वाहतुकीसाठी बंद असणार आहे. खरं तर मेट्रोचे जे काम सुरू आहे हा जो पुढील जो संभाजी उद्यान समोरील मेट्रो आहे त्याला जोडणारा जो ओव्हरब्रिजचं काम जे आहे ते सध्या बाबा भिडे पूल याच्यावरती सुरू आहे आणि पुढे जो एक ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या पाठोपाठ आता बाबा भिडे पुलावरती या ओव्हरब्रिजचं काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी बाबा भिडे पुलावरती वाहतुकीसाठी हा मार्ग जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की जे वाहतूक प्रशासन आहे पोलिसांच्या सूचनेनुसार या ठिकाणी येणारी जी वाहतूक आहे अलका चौकातून कॉर्पोरेशनकडे जाणारे किंवा डेक्कनकडे जाणारे जे वाहन चालक आहेत त्यांना सूचना ज्या आहेत ते या ठिकाणी दिल्या जात आहेत की या ठिकाणी मेट्रोच्या काम सुरू असल्यामुळे भिडे पूल हा रहदारीसाठी बंद असणार आहे, कृपया पर्यायी मार्गाचा अवलंब करावा अशा पद्धतीच्या फलक जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. याशिवाय जे डेक्कन पासून खरं तर कॉर्पोरेशनकडे जाणारे जे वाहन चालक असतील त्यांना देखील वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. खरं तर अचानकपणे पूर्वसूचना न देता भिडे पूल हा वाहतुकीसाठी रहदारीसाठी बंद केल्यामुळे वाहन चालकांची मोठी तारांबळ या ठिकाणी उडताना पाहायला मिळते आणि खरं तर या संपूर्ण उन्हामध्ये आणि उन्हाचा तापमान उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे वाहन चालकांना यांचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. मात्र आता या बाबा भिडे पुलावरती होत असलेल्या या ओव्हरब्रिजच्या कामामुळे पुणेकरांना आणखी किती दिवस या सगळ्या वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागेल किंवा पर्यायी मार्गाचा वापर करावा लागेल हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण की आता हे ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे म्हटल्यावरती याला साधारणतः पुढील तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागू शकतो. मात्र तोपर्यंत पुणेकरांना किंवा या बाबा भिडे पुलाच्या आजूबाजूच्या रस्त्यावरती वाहनांची मोठी गर्दी होणार यात कुठलीही शंका नाही. मात्र यासाठी वाहतूक प्रशासन कोणती खबरदारी घेणार किंवा कोणते पर्यायी मार्ग उपलब्ध करून देणार हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.